नमस्कार मी स्वप्नील दुधारे आपण पाहताय महासागर एकाच पक्षात काम करताय तरी देखील मी पुन्हा सांगतो आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यात अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं असं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे न्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेल्या आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या ते चुकीच्या वक्त्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचं नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षाचे चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती चूक केली पीडिताचं चारित्र्य हनून केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडित्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक हो शोषण करायचं मानसिक त्रास देतात आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवढी नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षातल्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीच्या अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्या पक्षातल्या लोकांनी असं चारित्र आनंद केला असत तर काय केलं असत काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताच चारित्रहन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं यांना तपास अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्रहन केलं त्याच्यामुळे चा सगळ्या रोज सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय राजी यांनी त्या पिडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणीचा आवाज जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे